इचलकरंजी प्रभाग एकोणीस मध्ये नाले गटारी तुंबल्या, तात्काळ उपाययोजनांसाठी छत्रपती ग्रुपचे उपायुक्तांना निवेदन. इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक एकोणीस सुतारमळा येथे नागरिकांच्या आरोग्यास हानिकारक ठरणाऱ्या नाले गटारी तुंबल्या आहेत. या संदर्भात उपाययोजना करण्यासाठी छत्रपती ग्रुपच्या वतीनं उपायुक्तांना निवेदन देण्यात आले. दरम्यान प्रभाग क्रमांक एकोणीस मधील नागरिक सुव्यवस्थेबाबत महापालिका प्रशासन सदर बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. छत्रपती ग्रुप इचलकरंजी शहर प्रमुख विकास जावळे यांनी आज आठ जानेवारी रोजी इचलकरंजी महापालिका उपायुक्त स्मिता पाटील यांना सदर बाब लक्षात आणून देऊन तात्काळ उपाययोजना करण्यासंदर्भात निवेदन दिलं. यावेळी अमर आळंदे, बाळकृष्ण हत्तीकर, नागेश आपचारी, संदीप धुमाळ यांच्यासह छत्रपती ग्रुपचे पदाधिकारी व प्रभागातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.